नमस्कार, आपण पाहता AMK News Channel. आज अर्धापूर शहरामध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवण्यात आले. मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून शहरामध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. AMK News, Nanded, Ardhapur. शहरामध्ये संत रोहिदास महाराज यांची जयंती निघाली, कुठून निघाली आणि काय काय कार्यक्रम होते?
आज संत रविदास महाराज यांची 648वी जयंती अर्धापूर तालुक्या येथील आमचं समाज मंदिर इथून तामसा रोड इथून समाज मंदिरापर्यंत निघालेली आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष तथा माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची जयंती खूप उत्साहात साजरी होत आहे. मिरवणुकीमध्ये महिलांनी डान्स करण्याचा खूप जोरदार आनंद लुटलेला आहे. सगळेजण फार मोठ्या प्रमाणात एन्जॉय करत आहेत. आज आमचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण ह्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणे आणि आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड साहेब हे आज प्रमुख उपस्थितीमध्ये आहेत.
सर, श्री संत रविदास महाराज ही जयंती आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघ आदरणीय आमचे नेते बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीच अर्धापूर या ठिकाणी फार मोठ्या उत्साहानं करतो आणि यावर्षी आमचा उत्साह जास्तच वाढलेला आहे, कारण दरवर्षीपेक्षा पब्लिक जास्त आहे. कारण आम्हाला या मिरवणुकीमध्ये एवढा उत्साह वाटत आहे की मागच्या वर्षी जे कमी होती ती भरभराटून निघली. आणि यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आमंत्रित केलेले माननीय भोकर मतदारसंघाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि तसंच आमचे महाराष्ट्राचे बुलंद तोफ माननीय श्री गायकवाड साहेब प्रदेशाध्यक्ष यांचीसुद्धा इथं उपस्थिती लागणार आहे. आणि बरेच परभणी, हिंगोली, लातूर या ठिकाणूनसुद्धा मान्यवर आलेले आहेत. आणि याच्या आता मिरवणूक आमची थोड्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. ही मिरवणूक संपली की स्टेजचा प्रोग्राम होईल आणि त्याच्यानंतर भंडारा होईल.
माझं नाव गोविंद धोंडीबा जोगदंड माऊली. मी राष्ट्रीय चर्मकार संघाचा मराठवाडा संघटक आहे. या आपल्या मराठवाड्यामध्ये मोठ्या 648वी जयंती आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अर्धापूर नगरीमध्ये चालू केलेली आहे, सातत्यानं चालू आहे. आज या रविदास जयंतीच्या माध्यमातून, डॉक्टर बाबासाहेबांच्या माध्यमातून आपला समाज एक जागृत अवस्थेमध्ये कसा व्हावा या प्रयत्नाला आमच्या आज 20 वर्षापासून 1995पासून आम्ही समाजासाठी संघर्ष करीत आहोत. समाजाला एका जागी कसं सामुदायिक रूप कशा प्रकारे येईल याचा आम्ही अभ्यास करीत होतो आणि त्या अभ्यासाचं फळ या 2-3 वर्षामध्ये इतकं काय आमचा जरी समाज, चर्मकार समाज जरी विखुरलेला असला तरी बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यांचा हेतू देखील पूर्ण करण्याच्या आम्ही मार्गावर आहोत. म्हणून आज अर्धापूर नगरीमध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघालेली आहे. या शोभायात्रेमुळं सामुदायिकता निर्माण होईल आणि अनेक लोकांचे राष्ट्रीय चर्मकाराच्या संघाच्या मार्फत, संघटनेच्या माध्यमातून जे काही प्रश्न असतील तर सुलभ प्रश्न सुटतील. कारण एकोपा झाल्याशिवाय, संघटित झाल्याशिवाय आपल्याला मान मिळणार नाही. समाजाला, विखुरलेल्या समाजाला जोपर्यंत आपण एका जागी आणणार नाही तोपर्यंत त्याचं माध्यम म्हणजे श्री संत रविदास जयंती. आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व एकोप्यानं एका जागी आपल्या मराठवाड्यात नव्हतं, महाराष्ट्रात यंदाच्या साला एवढ्या जयंत्या भरभराटीला 5-6 घरं असले तरी बी जयंती व्हायली. लोकांना ज्या बाबासाहेबांचं स्वप्न 75 वर्षानंतर का होईना पूर्ण व्हायलेलं दिसालय. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे शिकण्यासाठी, यांचा विचार इथं मांडण्यासाठी, लोक आपण सामुदायिकमध्ये येण्यासाठी एक रविदास जयंतीचं माध्यम, या जयंत्याचं माध्यम वापरल्याने थोर मोठ्याचे विचार आपल्याला अंमलात आणायचे, एवढं बोलतो. आणि आजच्या 648 या जयंतीनिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. ही सद्बुद्धी सर्वांना रविदास महाराजांनी ठेवावी, बाबासाहेबांचे विचार रोमारोमात पोहोचावेत आणि संघटित लोक व्हावेत आणि संघर्ष करावेत, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
चौक ते इथं रोहिदास समाज मंदिर इथून अशी भव्य मिरवणूक निघालेली आहे आणि लोकांनीही आम्हाला सहभाग केलेला आहे. पोलीस प्रशासन, पत्रकार यांनी आम्हाला खूप असे संधी म्हणजे अशी उपलब्ध करून दिली की बा तुम्ही असा दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप अशी ही जयंती अशी शोभायात्रा झाली सर की त्याला काही असं नावबोट ठेवायची काही गरज नाही सर, चांगली आहे. आणि समजा सर्व जनतेला आल्याबद्दल मी सर्व शुभेच्छा देतो. आणि आमचे भोकर विधानसभेचे आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांचं काही वेळात आगमन होणार आहे आणि त्यांनी बी या जयंतीला सहभागी होणार आहेत आणि यायला बी आल्याबद्दल मी धन्यवाद देतो. आमचा मान रावला हे बोलून मी दोन शब्द.
येथे श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती आहे, काय म्हणतात सर?
सर, मी राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका अध्यक्ष आणि संत रोहिदास महाराज 648 जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी अशी भव्य शोभायात्रा केली, त्या सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. मावलं.
बोला.